शक्यता आहे शासनाकडनं?
नाही, प्रत्येक गोष्ट व्हायला एक विशिष्ट वेळ लागतो. मागच्या वेळेला चौदा ते एकोणीस म्हणजे देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना या सगळ्या प्रक्रियेमध्ये मी इतका इन्व्हॉल्व होतो, त्यामुळे मला माहिती आहे एक वर्ष लागलं मागास आयोगाला अहवाल तयार करायला आणि त्यामुळे तो हायकोर्टात टिकला. तो सुप्रीम कोर्टात टिकला नाही याचं कारण आपल्याला माहिती आहे की तो हायकोर्टात इतका प्रभावीपणे मांडता आला नाही. तो काय आता माझा विषय नाही, तर आत्ता मी चार मुद्दे सांगेन की कसं दुर्लक्ष झालं. त्यामुळे एक वर्ष तरी लागणार एवढ्या मोठ्या साडेबारा कोटीच्या महाराष्ट्राला तीन साडेतीन कोटीपेक्षा सुद्धा जास्त मराठा संख्या असल्यामुळे मराठा समाजाचा हा काय म्हणतात डाटा कलेक्ट करायला वेळ लागेल. पण यावेळची परिस्थिती पाहता आणि आधी सर्वेक्षण झाल्यामुळे त्याचा त्याचा लाभ होईल आपल्याला, त्याचा आधार घेता येईल. एवढा वेळ लागणार नाही एक वर्ष, पण माहीत नाही, कारण मागास आयोगाला आता नवीन अध्यक्ष मिळाले आहेत, रिटायर्ड जज निवृत्त न्यायाधीश शुक्रे, सदस्यही काही राजीनामे दिल्यामुळे नवीन आले आहेत आणि त्यांनी वेगाने काम सुरू केलं आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांबरोबर त्यांची बैठक झाली, त्या बैठकीत मी होतो, तर मुख्यमंत्री महोदयांनी सूचना दिल्या आहेत की आम्हाला विषय लवकरात लवकर संपवायचा आहे. पण त्यांचा अहवाल तयार झाल्याशिवाय मुख्यमंत्री महोदयांनी जी घोषणा केली आहे की मी वेगळं अधिवेशन यासाठी बोलवणार आहे, पण ते वेगळं अधिवेशन बोलवण्यापूर्वी अहवाल तयार होऊन अहवालामध्ये मराठा समाज मागास आहे असं अहवालाने म्हणायला लागेल, ते लवकर व्हावं असा माननीय मुख्यमंत्री महोदयांचा प्रयत्न आहे.
सर, मग चुकीचे चुकीचे हे का दिले?